नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत अशी एक रेसिपी जी तुम्ही भाकरीसोबत खा किंवा गरमागरम भातासोबत, प्रत्येकाच्या तोंडाला पाणी आणणारी आणि पोट भरणारी आपली लाडकी झणझणीत अंडा करी आहे. अगदी कमी वेळेत घरच्या साहित्यात, पण चव मात्र एकदम ढाबा स्टाईल. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. ह्याच्यामध्ये आपण घेतलेले फटाफटमध्ये कांदे चिरून घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे आपण, धनिया घेतलेला आहे, त्याच्यानंतर घेतलेले आहे आपण अद्रक घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे ॲक्च्युली आपण ह्याचं एक वाटण तयार करणार आहोत. मी तुम्हाला ते वाटण दाखवतो. मी मसाल्यामध्ये ठेवलेलं आहे, आम्ही मसाल्यामध्ये ठेवलेलं आहे ते ते वाटण आपण हे सर्व इन्ग्रेडियंट्स जे आहेत आपल्याला फ्राय करून घ्यायचे तव्यामध्ये. आणि इकडे घेतलेले आहेत आपण अंडी, म्हणजे बॉईल करून घेतलेली अंडी आहे ती, ही मस्तपैकी आपण अशी बॉईल करून घेतलेली आहेत. आणि ज्याला ज्याला अंडा करी आवडते त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये जरूर कमेंट करा. आणि त्याच्यानंतर आपण ॲड केलेले आहे टमेटोजचे काप, हे घेतलेले आहेत दोन टमाटर घेतलेले आहेत आपण, मस्तपैकी चिरून घेतलेले आहेत, फ्रेश असे दिसत आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणारे हे मसाले पुढीलप्रमाणे आहेत. तर आपण घेतलेला आहे कढीपत्ता, आणि तुम्हाला मी मसाला बोलत होतो हा तो मसाला, हे आपण वाटण जे आहे ते आपण ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो मिक्सरमधून तो फ्रेशली कसा निघतो. हे आपण काल वाटण बनवलेलं आहे, तुम्ही हे प्रिझर्व करून ठेवू शकता दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये. आणि हे आपण घेतलेलं आहे तर मालवणी मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, रेड चिली पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. तर it depends की तुम्ही किती जणांसाठी ही अंडा करी बनवणार आहात. तर अंडा करी माझी तर भरपूर फेवरेट आहे. तर इकडे आपण कढीपत्ता घेतलेला आहे तडक्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपण हा बघा हे वाटण जे बोलत होतो ना मी तुम्हाला, मध्ये आपण प्लेटेमध्ये ठेवलेला मसाला फटाफटमध्ये आपण हे फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये खोबरं आहे, लसूण आहे, धनिया आहे, अद्रक आहे, कांदा आहे, हे आपण प्रत आपण फ्राय करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टमेटोज ॲड करायचे आहेत आणि फक्त पाच मिनटासाठी हे मसाला आपण फ्राय करायचा आहे. म्हणजे हा काय होतो दोन ते तीन दिवसासाठी मस्त आपलं सेट होऊन जातो की कोणती काय करी बनवायची आहे, काय बनवायचं आहे, त्यासाठी हा बेस इन्ग्रेडियंट आहे. तर हे रस्सा भाजीसाठी एक परफेक्ट असं बोलू शकता मसाला आहे, तर एनी टाईम तुम्ही हा यूज करू शकता. तर ह्याला आपण ना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पटापटमध्ये काढून घेऊया. हे बघा, हे आपण टाकलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्तपैकी कांदा, लसूण, अद्रक फ्राय केला आहे आणि त्याचा बघा हे अशी पेस्ट निघालेली आहे जी तुम्हाला दाखवलेली मी प्लेटमध्ये. ती तुम्ही दोन ते तीन दिवस अशी ठेवू शकता फ्रीजमध्ये, म्हणजे तुम्हाला नेहमी नेहमी असं मसाला बनवायला लागणार नाही. आणि इकडे आपण घेतलेले आहे दोन चमचे तेल आणि त्याच्यामध्ये तडक्यासाठी आपण कढीपत्ता टाकलेला आहे. तर मस्तपैकी तेल आपलं खणखणीत गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपला हा पेस्ट टाकलेली आहे, आपली ही वाटण टाकलेलं आहे. तर वाटण मस्तपैकी आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आता आपण एक अजून इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत, सॉल्ट. तर जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हा हे वाटण आपण मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. हे आपण ॲड केलेलं आहे सॉल्ट.
आणि अंडा बनवण्याचे भरपूर असे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातलं आपण बनवलेले आहे अंडा करी, अंडा ऑमलेट बनवू शकता, एग अकुरी बनवू शकते, परत भुर्जी बनवू शकते. भरपूर असे अंड्याचे प्रकार आहेत. आणि स्क्रॅम्बल्ड एग बनवू शकते. स्क्रॅम्बल्ड एग आणि भुर्जी एकच झालं. ऑमलेट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यानंतर आपण हा टाकलेला आहे मिरची पावडर टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण ॲड करणार आहोत हळद चवीनुसार. तर मस्तपैकी ना आपण हे फ्राय करून घ्यायचा मसाला आणि हे ॲड करायचे मसाले स्लोली स्लोली. तर हे आपण टाकलेलं आहे रेड चिली पावडर. सर्वात प्रथम टाकलेला आपण मालवणी मसाला, त्याच्यानंतर हळद आणि रेड चिली पावडर टाकलेली आहे. तर हे बेसिक मसाले ना आपल्या घरी असायलाच हवे. ते सगळे घरगुती मसाले आहेत, आपण घरीच बनवलेले आहेत. तर हे चांगले असे ना मिक्स करून घ्यायचे. फटाफट होणारी डिश आहे. अंडा करीमध्ये जास्त स्ट्रेस नाही घ्यायचं. जे जे कोण इथे नवके आहेत बनवणारे, इवन बॉईज, जे कोणी मुले आहेत जे they who are staying away from their homes, जे घरापासून वेगळे राहतात आणि एकटे राहतात. भरपूर असे माझे मित्र आहेत की कामानिमित्त ते घरापासून वेग वेगळे राहतात, पण ते भरपूर छान कुक आहेत, तर त्यांच्यासाठी पण आहे हे. आपण असा मसाला आपण फ्राय करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक कप पाणी टाकलेलं आहे. एक कप म्हणजे असो किंवा एक तांब्या आपण असं पाणी टाकलेलं आहे. हे त्या हिशोबाने करायचं आहे ज्या हिशोबाने आपल्या घरी लोकं आहेत, त्या म्हणजे आपल्याला पुरलं पाहिजे तेवढं रस्सा भाजी. आणि ह्याच्यामध्ये ना आता हे पाच मिनटं असे बॉईल होऊ दिलं ना, बघा मस्त असा कट आलेला आहे. पाच मिनटासाठी आपण बॉईल होऊन दिलं ना, त्याला एग रिलीज म्हणजे अंडी द्यायची आहे ह्याच्यामध्ये सोडून द्यायची आहेत बॉईल केलेली. आणि अजून पाच मिनटं हे आपल्याला उकळू द्यायचं आहे रस्सा भाजी. तर जे जे नवके असतात, नवके मुलं मुली असतील आणि who are staying away from their families, तर हे ते स्वतः बनवू शकतात. भरपूर इझी डिश आहे आणि लवकरात लवकर फटाफट होणारी डिश आहे. तुम्ही ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकतात. एनी टाईम लंच डिनरसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तर जरूरी डिश ट्राय करा मस्तपैकी ना. आता हिला अजून पाच मिनटं आपण बॉईल होऊ दिलं ना, हिला ना आपण प्लेटिंग करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहेत कोरिअँडर, जो आपण बोलू शकता कोथिंबीर. हे आपण कोथिंबीर ॲड करून घ्यायची. आणि please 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 Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ भरपूर लोकांमध्ये शेअर करा, तुझ्या फ्रेंड्स अँड फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करा आणि Mumbaikar Aai चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका, कारण की तुमचा सपोर्ट आपल्याला भरपूर महत्त्वाचा आहे. हे झालेलं आहे आपण बघा मस्तपैकी असं बॉईल झालेलं आहे असं अंडा करी. हे पाच मिनटं झालेले आहेत. आता ह्याला ना आपण प्लेटिंग करून घेऊया. तर मस्तपैकी असं बॉईल झालेलं आहे अंडा करीला.
तर चला हिला आता आपण प्लेटिंग करून घेऊया. भरपूर सोपी डिश आहे, जास्त काही स्ट्रेस घ्यायचं नाही आहे, काय आपल्याला दुसरे काही इन्ग्रेडियंट्स आणायचे नाही, जे घरामध्ये अवेलेबल आहे तेच इन्ग्रेडियंट्स आपण ॲड करणार आहोत. हे टाकलेले आहेत आपण एका म्हणजे भांड्यामध्ये घेतलेलं आहे, आपण घेऊया फटाफटमध्ये सर्व करून. जरूर आणि नक्कीमध्ये ही डिश ट्राय करा, तुमच्या फॅमिली मेंबर्सला खाऊ घाला, भरपूर त्यांना नक्की आवडेल. आणि येस, जसं मी तुम्हाला म्हटलं की लंच आणि डिनरसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. ही डिश फटाफट होणारी डिश आहे. आणि Mumbaikar Aai चॅनल लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती सुंदर कट आलेला आहे मस्तपैकी. आणि एग करी जी रेस्टॉरंट स्टाईल असते ना, ढाबा स्टाईल बोला, रेस्टॉरंट स्टाईल बोला, तीच टेस्ट येणार आणि तीच थिकनेस आलेली आहे करीला. ती ग्रेव्ही प्लस थोडासा रस्सा आणि मस्तपैकी तो कट आलेला आहे, अंडी बॉईल झालेली आहेत मस्तपैकी. तुम्ही भाताबरोबर ना मस्त लंच साठी किंवा डिनरसाठी एक बेस्ट ऑप्शन असू शकता, अश असू शकतं, सॉरी. <laughs> तर जरूर ही डिश ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. Mumbaikar Aai चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की ते फ्री आहे. प्लीज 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 सपोर्ट करा Mumbaikar Aai चॅनलला. आणि येस, भेटूया असेच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.